नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला बनवायचं आहे टोमॅटोचं सार. ओल्या वाटण लागणार आहे टोमॅटोचं सारसाठी आणि ओल्या वाटणाच्याद्वारे टोमॅटोचं सार केलेलं खूप टेस्टी लागतं. नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की टोमॅटोचं सार कसं झालं. चला आधी आपण ओलं वाटण तयार करूया आणि मग चला पुढे रेसिपी पाहूया.
वाली वेल होती थी यार, इतनी महंगी होगी, कोथिंबीर नहीं आओ
कोथिंबीर महंगी.
25 रुपये दो हैं, आधी दो.
तू भी नहीं लाएगा?
आधी ओलं वाटण करूयात आणि मग पुढे टोमॅटोचं तयारी करू. खोबरा घेतला आहे, ओला खोबरा आहे, कांदा एक मोठा घेतला आहे, मिरच्या, कोथिंबीर थोडी, आल्याचा एक तुकडा आणि लसूण. इथे आपण आता हे सर्व आपण वाटण वाटून घेऊया. हे सर्व वाटण आपण आता रेडी केलेलं वाटून घेऊया. खोबरा, ओला खोबरा, वाटण असं तयार आहे. 4 ते 5 टोमॅटो घेतलेले आहेत, मध्ये कट करून घेतले जेणेकरून किडलेले असतील तर ते आपल्याला समजतील. आता हे टोमॅटो आहेत ते आपण कुकरला 3 शिट्ट्या काढून शिजवून घेऊया. तुम्ही छोट्या कुकरमध्ये शिजवलं तरी चालणार आहे. मी आता या टोमॅटोसोबत भात पण शिजायला लावणार आहे. छान शिजले टोमॅटो, छान शिजले तर आपण ही टोमॅटोवरची साल काढून घेऊया आणि हे टोमॅटो थोडे थंड होऊन देऊया आणि मग मिक्सरमध्ये लावूया. शिजलेले टोमॅटो आपण असे वाटून घेतलेत. खूप बारीक पेस्ट नाही केली, थोडं जाडं मोठंच वाटून घेतलं. आणि हे टोमॅटो शिजवलेलं पाणी आहे ते पण आपण पाणी सारमध्ये फोडणी दिल्यानंतर वापरणार आहे. चला तर मग फोडणी द्यायला घेऊया. टोमॅटोच्या सारला आपण फोडणी देणार आहे. मोहरी घेतली थोडी, 5-6 लसूणीच्या पाकळ्या चेचून घेतल्या, कढीपत्ता आणि मिरच्या 2. आपण एक 2 ते 3 चमचे तेल टाकूया. छान तेल टाकलं, तेल छान तापलं की मग मोहरी तडतडून देऊया थोडी.
मोहरी व्यवस्थित तडतडायला लागले. लसूण थोडी छान फ्राय झाली की त्यामध्ये आपण हळद, मिरची पावडर, सर्व मसाले टाकूया. छान तडतडले, मोहरी, लसूण सर्व व्यवस्थित फ्राय झाले. मिरची पावडर टाकली, हळद टाकली, आपण हे ओलं वाटण केलेलं ते टाकलं. छान फ्राय करून घेऊ मसाला. मसाल्याला आत्ताच छान तरी आले. 1 मिनटं फ्राय होऊन द्यायचे मसाला छान. त्यात मग हे आपलं जे टोमॅटो वाटलेलं आहे ते टाकू.
टोमॅटो शिजवलेलं पाणी, वाटलेलं टोमॅटो टाकून चवीनुसार मीठ टाकले. छान उकळी येऊन द्यायची आपण. मग आपलं टोमॅटोचं सार रेडी.
टोमॅटोचं सार ही रेसिपी खरं तर ओला वाटण आपण बऱ्याच भाज्यांसाठी वापरतो आणि माझ्या पद्धतीने मी रेसिपी सांगितली तुम्हाला, जशी मी घरी डेली बनवते. तर टोमॅटोच्या सारची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही टोमॅटोची सारची रेसिपी नक्की घरी ट्राय करा. खूप टेस्टी लागते, छान लागते. आणि कशी झाली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत धन्यवाद.